असे म्हणतात, ज्याचे शरीर निरोगी आहे तोच या जगात सुखी आहे. नमस्कार, आपण कॉफीविषयी माहिती जाणून घेऊया. कॉफी हे चहासारखे एक पेय आहे, परंतु कॉफीमध्ये गुणापेक्षा अवगुणच अधिक आहेत. कित्येक लोक कॉफीला विष समान समजतात. मेंदूला थकवा आला असता तो दूर करण्यासाठी कॉफी घेतली जाते. कॉफी ही डायुरेटिक म्हणजेच मूत्रल आहे. कॉफी प्यायल्याने डोळे, पचनक्रिया व ज्ञानतंतूवर विकृती परिणाम होतात. चहा आणि कॉफी हे दोन्ही पेय वेगळे आहेत. चहा पूर्वेकडून चीनमधून भारतात आला आहे, तर कॉफी पश्चिमेकडून म्हणजेच अरबस्थानामधून भारतात आली आहे. दोन्ही पेयांमध्ये साधारणतः सारखाच प्रमाणात गुणदोष आहेत. सामान्यतः चहा कॉफीची वैशिष्ट्ये ही जवळजवळ सारखीच आहेत. कॉफीचे मूळ स्थान ॲबिसिनिया आहे. अरब लोकांबरोबर ती भारतात आली आहे. कॉफीसाठी चांगली कसदार जमीन आवश्यक असते. पर्वताच्या उतारावर कॉफीची लागवड होत असते. भारतामध्ये कॉफीचे उत्पादन विशेषतः दक्षिण भारतामध्येच होत असते. निलगिरी पर्वतावर तीनशे चारशे फूट उंचीवर कॉफीचे बगीचे आहेत. झाडाला लागणाऱ्या बियांमधून कॉफी बनत असते. ह्या बिया भाजण्यात येतात. भाजल्यावर कॉफीमध्ये एक प्रकारचा सुगंध निर्माण होतो. कॉफीमध्ये अनेक जाती असतात. त्यामध्ये नेस कॉफी ही जात उत्तम समजतात. यामध्ये चिंचुके तसेच कुंबडिया व कासुंदराच्या बियांचे बारीक चूर्ण करून मिसळतात. कॉफीच्या बिया न शेकता तशाच ठेवल्यास त्या बऱ्याच दिवस चांगल्या राहू शकतात, परंतु भाजलेल्या कॉफीच्या बिया किंवा कॉफी जास्त दिवस राहिल्याने त्यातील सुगंध उडून जातो. कॉफीविषयी काही फायदे जाणून घेऊया. कॉफी प्यायल्याने शरीरात उष्णता निर्माण होते व स्फूर्ती येते. थंडीमध्ये तसेच थंड प्रदेशातून प्रवास करताना कॉफी प्यायली तर थंडीपासून शरीराचे रक्षण होते व शरीरातील उष्णता टिकून राहते. कॉफी प्यायल्याने सुस्ती व आळस दूर होऊन ज्ञानतंतूंना उत्तेजना प्राप्त होते. परंतु कॉफी उष्ण असल्याने रोज कॉफी घेण्याची सवय ठेवू नये. कॉफी हे अफूचे प्रतिविष आहे, म्हणजेच अफू चढली असता वरचेवर गरम कॉफी प्यायल्याने अफूची नशा उतरते. अफूचे व्यसन सोडणाऱ्याने जर कॉफी प्यायली तर अफूच्या अभावी शरीराला येणारे जडत्व दूर होते व हातपाय दुखण्याचे बंद होते. कॉफीविषयी तोटे जाणून घेऊया. चहा कॉफीमध्ये पोषक घटकांचा अभाव असल्याने शक्तिवर्धक म्हणून त्यांचा उपयोग करणे अनावश्यक आहे. ही पेये अत्यंत निरुपयोगी आहेत. चहा कॉफीमध्ये साखर जास्त प्रमाणात घालण्यात येते, त्यामुळे दुर्बल पचनशक्ती असणाऱ्यांना ती हानिकारक ठरते. भारतासारख्या उष्ण देशात कॉफीमुळे शरीरात उष्णता निर्माण होते, झोप नाहीशी होते. यास्तव रात्री कॉफी पिऊ नये. कॉफीच्या अतिसेवनाने वीर्य पातळ बनते, ज्ञानतंतू कमकुवत बनतात व जठराग्नी मंद होऊन अजीर्णासारखे रोग उद्भवतात. मित्रांनो, कॉफीविषयी एवढीच माहिती मिळाली. तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल लाईक, कमेंट व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.